हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर MAH BEd Admission दोन हजार पंचवीस जे की आता स्टार्ट होतीलच लवकर, तर त्यासाठी आपण जे व्हिडिओ टाकलेले आहेत त्या व्हिडिओवरती कमेंट्स आलेले, आपले जे ऑडियन्स आहे, आपले जे विद्यार्थी आहे जे बी एडसाठी प्रवेश घेणार आहे, तर त्यांचे काही डाऊट्स आहे, त्यांनी कमेंटच्या माध्यमातून मला सांगितलेलं आहे. तर आपण त्यावरती डिस्कशन करणार आहोत. सर्वांना सगळ्यांचे जे रिप्लाय आहेत ते मी देणार आहोत. तर जे नवीन विद्यार्थी त्यांना माहीत नसतं काही गोष्टी, तर काही विद्यार्थ्यांनी त्यामध्येच मला प्रश्न विचारलेले, तर त्या सर्व कमेंटचे आपण उत्तरे बघणार आहोत. त्याचा आन्सर काय आहे आणि करेक्ट जे माहिती आहे ते मी तुम्हाला देणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आता सुहेल गवांडी तर यांनी सांगितलंय की बी एड केल्यावरती आपल्याला भविष्यात संधी आहे का, तर यावरती मार्गदर्शन करा. तर विद्यार्थी मित्रांनो, यावरती आपण एक व्हिडिओ बनवू, तुम्हाला काय काय संधी आहे बी एड केल्यानंतर, तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब्सचे पण संधी असतात, तर ते कशा प्रकारे तुम्हाला करायचे असते प्रिपरेशन पुढच्या बी एड नंतर, कशा प्रकारे तुम्ही जे आहे ॲडमिशन घेऊ शकतात, ॲडमिशन आणि बी एड झाल्यानंतर तुम्ही कशा प्रकारे तुम्हाला जॉब भेटते ते सगळं आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्ही, हे जे मॅम आहे त्यांनी विचारलेलं आहे की मेरा बी एस सी में एक पेपर बॅक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यांचा बॅक आहे, तर ज्या विद्यार्थ्यांचा बॅक असतो तर त्यांना ॲडमिशन भेटत नाही, तर ॲडमिशन भेटणार नाही यांना. त्याच्यानंतर तर या सरांनी भूषण सर जे आहे तर त्यांना त्यांनी सांगितले की कन्व्हर्जेशन सर्टिफिकेट पाहिजे असेल आहे सर, तर कुठे भेटेल? तर तुमचं जे लास्ट इयर तिथे पी जी कंप्लीट झालेलं आहे किंवा ग्रॅज्युएशन तुमचं कंप्लीट झालेलं आहे, ते जर तुम्हाला कन्व्हर्जेशन सर्टिफिकेट भेटून जातं. ओके, तर सुहासी, तर या मॅमनी काय सांगितले, सर मी ओपन कॅटेगरीमध्ये आहे, अप्लाय कर करणार आहे, तर I don't need category certificate. तर जे विद्यार्थी ओपनमध्ये आहे तर त्यांना जे आहे कॅटेगरी सर्टिफिकेट लागत नाही. ओके, तर यांना कॅटेगरी सर्टिफिकेटची काय गरज नाही. त्यांना जे कॅटेगरीमध्ये आहे तर त्यांनाच जे आहे कॅटेगरी सर्टिफिकेट लागत असतो. त्याच्यानंतर हे गीता मॅम आहे, तर त्यांनी काय सांगितले, सर व्हॅलिडिटीची गरज नाही का कॅप राऊंडला, कॅस्ट सर्टिफिकेट आहे, व्हॅलिडिटी नाही निघाली. तर व्हॅलिडिटी सर्टिफिकेट पण तुम्हाला लागतो. व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल तरच तुमचं जे आहे ते कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल तरच तुम्हाला तिथे ॲडमिशन भेटतो, तर ते काढून घ्या व्हॅलिडिटी सर्टिफिकेट. त्याच्यानंतर एक्सटर्नल ॲडमिशन घेऊ शकतो का ह्या कॉलेजला, तर चेतन सर आहे हे, तर यांनी सांगितलं की एक्सटर्नल ॲडमिशन घेऊ शकतो. तर हे पुण्यातले कॉलेजेस जे आहे तर तिथे एक्सटर्नल भेटणं खूप म्हणजे अवघड असतं की आपले जे ग्रामीण भागातले जे बी एड कॉलेज असतात तर तिथे तुम्ही एक्सटर्नल बी एड पण करू शकता. ओके, तुम्हाला काय जायची गरज नसते, डायरेक्टली तुम्ही पेपरला जाऊ शकता. त्याच्यानंतर अविनाश सर आहे, तर त्यांनी काय सांगितलेलं आहे, S C B C S C B सीचा टोकन असेल तर ऍडमिशन होत होतं ना सर. तर विद्यार्थी मित्रांनो, एस सी बी सीचा तुम्हाला जे कास्ट सर्टिफिकेट आहे ते असेल तरच तुम्हाला जे आहे कास्टमध्ये ते भेटतं, ऍडमिशन भेटतं. तर संजित सरांनी तर thank you केलेलं आहे, welcome. नंतर जाधव हे आहे, तर त्यांनी काय सांग सांगितलं आहे की सर बी एड कोणत्या मंथमध्ये स्टार्ट होतात मोस्ट प्रोबॅबली? तर जुलैमध्ये तुमचे बी एडचे कॅप राऊंड आहे ते स्टार्ट होऊन जातात आणि जुलै ऑगस्टमध्ये मे बी तुमचे कॉलेजेस स्टार्ट होऊन जातात. <clears throat> तर जुलैमध्ये कॅप राऊंड स्टार्ट होणार आहे. मोहिनी या मॅमनी विचारलेलं आहे, मोहिनी मोहिनी मॅमनी कॅप रजिस्ट्रेशन जे आहे कधी सुरू होणार आहे, तर ते जुलैमध्ये स्टार्ट होणार आहे, म्हणजे पुढच्या महिन्यात. ॲडमिशन कॅप राऊंड कधी चालू होईल, तर विद्यार्थी मित्रांनो नेक्स्ट मंथमध्ये होणार आहे. तर प्रमोद सर आहे, त्यांनी सत्याहत्तर पर्सेंटाईल घेतलेलं आहे, तर त्यांना कोल्हापूरमध्ये गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटेल काय विचारलेलं आहे की बी जे ए कास्ट आहे त्यांची, तर इझिली त्यांचा नंबर लागून जाईल. ओके, सत्तरच्या पुढे असतात कास्टमध्ये, तर इझिली गव्हर्नमेंट कॉलेज भेटून जातो त्यांना. त्यानंतर या जे सर आहे, हे सर आहे यांनी काय विचारलेलं आहे की मला बहात्तर पर्सेंटाईल आहे ओपन कॅटेगरी, तर मोस्ट प्रोबॅबली भेटून जातं कॉलेज ॲडमिशन मिळेल का कोणत्या प्रायव्हेट कॉलेजला फर्स्ट राऊंड? हो येस येस, तुम्हाला प्रायव्हेट कॉलेजमध्ये इझिली या पर्सेंटेजवरती भेटून जातं, कारण तुमचे जे डॉक्युमेंट वगैरे आहे ते व्यवस्थित ठेवा, कारण की खूप जास्त मार्क असतात आणि डॉक्युमेंट नसतात तुमच्याकडे, तर त्यामुळे जे ॲडमिशन आहे ते कॅन्सल होऊन जातं. महारा Maharashtra B P Ed C A P registration process कधी स्टार्ट होईल, तर यावरती आपण व्हिडिओ बनवू एक महा बी पी एडचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पण. Ninety nine percentile but I V five year gap after my P G and I am working currently, so would any government college allow me to attend college for exam only, allow me exemption from regular classes? तर या मॅमने विचारलेलं आहे की मला सर आहे हे. तर विद्यार्थी मित्रांनो, यांना नव्याण्णव पर्सेंट आहे, बट यांना गव्हर्नमेंट कॉलेज पाहिजे आणि ते रेग्युलर जाणार नाही. तर गव्हर्नमेंट कॉलेज भेटून जातं, बट फाईव्ह इयर्सचा गॅप जरी असेल तुम्हाला तर फाईव्ह तुम्हाला भेटून जाईल, कॉलेज भेटून जाईल, बट तुम्हाला रेग्युलर जावं लागेल तिथे आणि एक्झाम्शन नाही भेटणार, म्हणजे सूट नाही भेटणार. रेग्युलर कॉलेज तुम्हाला करावं लागेल. तुम्हाला जर एक्सटर्नल घ्यायचं असेल तर तुम्हाला प्रायव्हेट कॉलेजमध्ये घ्यावं लागेल. ओके, गव्हर्नमेंट कॉलेज भेटून जाईल, तुम्ही अप्लाय करा. ओके, अप्लाय करा तुम्ही. सिक्स्टीन पर्सेंट आहे यांना, भेटून जाईल, आशा ठेवा. त्यानंतर अमरावती विद्यापीठाअंतर्गत यवतमाळमध्ये एक फुल गव्हर्नमेंट कॉलेज आहे. अमरावतीमध्ये फुल हंड्रेड पर्सेंट शासकीय अनुदानित कॉलेज आहे. तर हे आहे, मे बी या व्हिडिओमध्ये राहिलं होतं ते ॲड करायचे. तर अमरावती जे कॉलेज आहे अमरावती विद्यापीठचे, यवतमाळमध्ये आणि अमरावतीमध्ये फुल गव्हर्नमेंट कॉलेज पण आहे. या सरांनी thank you reply केल्याबद्दल. त्याच्यानंतर अठ्ठ्याण्णव O B C Pune government college भेटेल का? इझिली भेटून जाईल तुम्हाला. सानिया या मॅमनी विचारलं, या मॅमनी विचारलं has C A P round started for B Ed? अजून स्टार्ट नाही झालेले आहे, जुलैमध्ये ते स्टार्ट होऊन जातील. ओके, तर अशा प्रकारे आपले जे ऑडियन्स आहे, आपले जे स्टुडंट आहेत त्यांचे हे रिप्लायज होते. तर मी त्या रिप्लायचे जे आपण पूर्णपणे डिस्कशन केलेलं आहे, मे बी तुमचे जे सगळे डाऊट आहे ते क्लिअर झाले असेल, नाही झाले असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता दुसऱ्या व्हिडिओमध्ये. ओके, मी त्याला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. Thank you, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुमचे असेच जे काही डाऊट्स वगैरे आहेत तर ते मला कळवत जा, मी त्यावरती पण व्हिडिओ बनवत जाईल. Thank you, धन्यवाद. भेटूया नेक्स्ट अपडेटमध्ये.